मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या घरात सुख समृद्धी नांदण्यासाठी तसेच आपल्या मुलांची अभ्यासात प्रगती होण्यासाठी, बुद्ध्यांक वाढीसाठी तुम्ही हा मंत्र जरूर म्हणा. तसेच या मंत्राचा जप केल्याने खूप फायदा होईल. हा मंत्र पूर्वापार चालत आलेला मंत्र आहे. हा मंत्र आपण देखील म्हणत आहोत. लहानपणापासून ह्या मंत्राची शिकवण आपल्याला आपल्या आजी आजोबा, आई वडिलांकडून मिळालेली आहे. हा मंत्र तुम्हाला देखील माहिती आहे. घरातल्या कोणत्याही व्यक्तीने केला तरी चालेल, लहान मुलांनी केला तर फारच उत्तम. या मंत्राची वेळ आहे संध्याकाळी सात ते आठ. इतर वेळी केला तरी चालेल, पण लक्ष्मी येण्याची वेळ आहे संध्याकाळी सात ते आठ. आपण ही वेळ शुभ मानतो, त्यामुळे या वेळेस या मंत्रा हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. हा मंत्र खूप सोपा आहे, तर तुम्ही स्वतः या मंत्राचा जप केला तरी चालेल. घरातील वातावरण प्रसन्न राहते, घरात लक्ष्मी नांदते, वादविवाद कटकटी यावर नियंत्रण राहते, मन प्रसन्न राहते. तर हा मंत्र काही असा आहे: शुभंकरोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. तर हा मंत्र म्हणताना कोणतेही नियम अटी नाही, तुम्ही फक्त मनापासून हा मंत्र म्हणा, मुलांना म्हणायला सांगा. काही दिवस तुम्ही या मंत्राचा जप केला तर तुम्हाला तुमच्या घरात तसेच तुम्हा तुमच्या मुलांच्या बुद्धीमध्ये बराच फरक जाणवून येतो. तसेच मोठ्यांनी हा मंत्र परीक्षेला जाण्यापूर्वी या मंत्राचे पठण करावे, यामध्ये खूप फरक पडतो. शुभंकरोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा. आरोग्यम धनसंपदा म्हणजे आरोग्य चांगले राहणे, धन पण मिळू दे अशी आपण प्रार्थना केली जाते. आणि शत्रुबुद्धी विनाशाय म्हणजे इतर लोकांच्या मनात आपल्याविषयी जे काही निगेटिव्ह विचार आहेत, निगेटिव्ह पॉवर्स आहेत, यांचा नाश होऊ दे असा या मंत्राचा अर्थ होतो. तसेच आपण दीपज्योती नमस्तुते म्हणजे आमच्या घरात नेहमी सतत उजेड राहू दे, घरात चांगले वातावरण राहू दे, घरात शुभाशीर्वाद राहू देत, म्हणून तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. पूर्ण शुभंकरोति म्हटला तरी चालेल, पण किमान तस तेवढा वेळ नसला तरी तुम्ही शुभंकरोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते हा मंत्र तरी तुम्ही एवढा जरी म्हटला तरी तुम्हाला काही दिवसात नक्कीच फरक जाणवेल. फक्त एवढंच करायचं की हा मंत्र तुम्ही अगदी मनापासून म्हणायचा. तुम्हाला जर ही माहिती फायदेशीर ठरली असेल, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.